हॉस्पिटलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आपण आहोत आता विनायक रोबोटिक स्पाइन सेंटर उंड्री या ठिकाणी, की ज्या ठिकाणी Dr.Avneesh Gupte मणक्याच्या सर्व पेशंटवरती उपचार करत असतात आणि पेशंट एक तासामध्ये चालण्याचं एकमेव ठिकाण ऑपरेशननंतर म्हणजे फक्त विनायक हॉस्पिटल. सर नमस्कार.
नमस्कार.
आपल्याबरोबर आता पांडुरंग बंड पेशंट आहेत, वय वर्ष पंचेचाळीस, बरोबर?
हो हो.
सर, तुम्हाला काय त्रास होता मणक्याचा आणि विनायक हॉस्पिटल कसं माहीत झालं?
अ, ते कुंजीरांनी सांगितलं इथं ऑपरेशन करा आणि आमचा हो हो शिक्षक आहेत सुनील तात्या कुंजीर,
कुंजीर ते शिक्षक आहेत ते का? तात्या सुनील तात्या कुंजीर, राईट.
त्यांच्या पुतण्याचं इथंच ऑपरेशन झालं होतं. दत्त दत्ता दत्ता हा ड्रायव्हर आहे, त्यांच्या दोन चार गाड्या आहेत.
संतोष ड्रायव्हर, हां ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर तो.
आता तो पार गुजरातपर्यंत लांब गाडी घेऊन चालतो जातो, असं म्हणजे त्याला आता पूर्ण आहे ना क्लिअर झालेला आहे. तर ह्या दवाखान्याचे बऱ्याच ठिकाणी ज्यांचे ऑपरेशन झाले त्यांचं मी आहे ना की म्हणजे नाही का त्या लोकांशी संवाद साधून भेटलो की बाबा नाही का काय ऑपरेशनची पोझिशन आहे, तर ते म्हटले खूप आहे ना उभ्या आयुष्यामध्ये हा परत कधी त्रास होणार नाही. ऑपरेशन करायचं असेल तर फक्त इथं जाऊनच करा तुम्ही, अन्यथा दुसरीकडे करू नका. तर माझा मुलगा विनायक, त्याचं बी नाव विनायकच आहे, तर तो बोलला की पप्पा तुम्ही का नको ऑपरेशनला म्हणताय, ऑपरेशन करायचं तर एक पुण्यातले टॉप डॉक्टर आहेत ते, मार्केटला पहिलं हॉस्पिटल होतं ना, आता उंडरीला आलेलं आहे.
अच्छा,
तेव्हा ते म्हटलं की इकडं जाऊन पप्पा आपल्याला ऑपरेशन करायचं. ऑपरेशन वाघापूरचं झाल्यामुळं त्याने प्रत्यक्षात त्या माणसाची जाऊन गाठ घेतली. गाठ घेतल्याच्यानंतर त्यांना कळलं की बाबा ना तीन महिने जर तुम्ही शरीराला सांगितल्या पद्धतीने व्यायाम केला तर बाबा तुम्ही क्लिअर कायमस्वरूपीचे बरे होऊ शकता. त्यामुळं माझं ऑपरेशन आता अविनाश गुप्ते सरांनी परवा दिवशी केलं. केल्याच्यानंतर मला त्यांनी की म्हणले हे आता बंड तुमचे आहे ना की कायमस्वरूपी तुम्ही आता बरे होऊ शक झालेलं आहेत. आता एक दोन तीन महिने फक्त तुम्ही थोडासा आहे ना की व्यायाम वगैरे करून आहे ना आयुष्याचे तुमचं हा दुखणं निघालेलं आहे.
ऑपरेशन नंतर तुम्हाला किती वेळात चालवलं?
ऑपरेशन झाल्याच्यानंतर भूल उतारली ना की एक दीड तासामध्ये दोन तासामध्ये मला चालवलं त्यांनी.
वेदनामुक्त चालले?
हो, वेदनामुक्त.
कुणी पकडलं होतं?
नाही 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 नाही.
विनायक हॉस्पिटल आहे बंड साहेब, एकमेव असं हॉस्पिटल आहे की ऑपरेशन नंतर आपण पेशंट एक तासात चालवतो वेदनामुक्त.
हो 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 बरोबर.
तुम्हाला असं बाहेर कुठं हॉस्पिटल बघायला मिळणार नाही.
नाही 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 हां.
आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा शंभर टक्के वेदनामुक्त झाला पाहिजे आणि तो आपल्यासारखं आनंदी जीवन जगला पाहिजे, कारण जीवन चांगलं जगण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे.
हो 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 बरोबर आहे ना.
विनायक हॉस्पिटलमध्ये अद्ययावत यंत्रसामुग्री, जागतिक लेवलचं ऑपरेशन थिएटर, एम आर आयची मशीन एकदम वर्ल्ड क्लास, की एम आर आयच्या मशीनमध्ये जर एम आर आयला पेशंट गेला तर आठव्या मिनिटामध्ये पेशंटच्या हातामध्ये एम आर आय मिळतो.
बरोबर आहे बरोबर आहे.
एम आर आय केल्यानंतर त्याच दिवशी डॉक्टर गुप्ते पेशंटला सांगतात की तुम्हाला ऑपरेशन लागणार की बिगर ऑपरेशन लागणार. आपल्याकडे उपचाराच्या दोन पद्धती आहेत, एक ऑपरेशनचा, दुसरा बिगर ऑपरेशनचा.
हो हो
ज्यांची गादी सरकली, मणक्याला काही इजा झाली, मणका मागं पुढे आहे, तर त्या पेशंटला आपण ऑपरेशनद्वारे बरं करतो. आणि दुसरं असं आहे की कुणाची गादी सरकलेली नाही, मणक्याला कुठे इजा नाही तरी पण त्रास होतोय, स्नायू ताण आहे किंवा दुसरा काय प्रॉब्लेम, त्याला आपण रोबोटिक थेरपी किंवा जर्मन मॅक्स थेरपीद्वारे शंभर टक्के वेदनामुक्त करतो. आपल्याकडे रोबोटिक ट्रीटमेंट असल्यामुळं रोबोट चुकत नाही. एक वेळ माणसाकडनं चूक होऊ शकते पण रोबोटिकमधून चूक होत नाही आणि पेशंट शंभर टक्के वेदनामुक्त होतो.
नाही.
आपण जे अशा व्हिडिओ बनवतो ते आपण यूट्यूबला टाकतो. आपल्या हजारो व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती आहेत. तुम्हाला इतर कुठल्याही हॉस्पिटलला कुठल्याही डॉक्टरांच्या अशा व्हिडिओ बघायला मिळणार नाहीत, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर
आणि एकाच वेळेस एका मजल्यावरती दुसऱ्या मजल्यावरती एवढे प्रचंड पेशंट कुठल्याही हॉस्पिटलला बघायला मिळणार नाहीत. आपल्याकडे फक्त आणि फक्त मणक्याचे पेशंट बघायला मिळणार. तुम्ही पाहिलं आत्तापर्यंत आल्यापासून आत्तापर्यंत किती पेशंट पाहिले असेल तुम्ही इथं हॉस्पिटलला?
बरोबर आहे, बरोबर. पासून पेशंट इथं खूपच पाहिल्यात.
सगळीकडे पेशंट मणक्याचेच आहेत, दुसरा कुठला पेशंट आहे आपल्याकडं?
मणक्याची मणक्याची नाही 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 नाही, फक्त मणक्याची.
तर गुप्ते सरांची जी काही तळमळ होती की माझ्या सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य माणसाला पण रोबोटिक ट्रीटमेंट घेता यावी आणि तो शंभर टक्के बरा व्हावा, ही त्यांची जी तळमळ होती त्यातून हे हॉस्पिटल उभं राहिलेलं आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरं हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
गुप्ते सर गेले पंचवीस वर्षे न्यूरोस्पाईन सेवा देत आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आत्तापर्यंत आमच्यामुळे कुठल्याही पेशंटला पॅरालिसिस किंवा जीवाला धोका झालेला नाही.
नाही.
प्रत्येक पेशंट हा वेदना घेऊन येतो आणि जाताना आनंदाने जातोय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुम्हाला चालताना कसं वाटतंय?
आता जरा म्हणजे बरं वाटतं आता खूप.
चालून दाखवा मला, राऊंड मारा या. ऑपरेशन नंतर पेशंट फक्त आपलं चालत फिरत नाही तर जिना चढ उतार करतो, गाडीचा प्रवास करतो, मोटरसायकल चालवतो, फोर व्हीलर चालवतो, मस्त प्रवास करतो, मार्केटमध्ये जाऊन फ्रूट वगैरे घेऊन येऊ शकतो, भाजीपाला घेऊन येऊ शकतो, सगळी कामं करू शकतो. आणि आपली एकमेव टीम अशी आहे विनायकची की जी ऑपरेशन झाल्यानंतर पेशंटच्या गावी सदिच्छा भेटीसाठी जात असते आणि पेशंट काय काय ॲक्टिव्हिटी करतोय, ऑपरेशननंतर त्याचं जीवनमान कसं काय चाललेलं आहे याचा सगळा आपण वृत्तांत घेत असतो आणि तो प्रसारित करत असतो, जेणेकरून तुमच्यासारखे अनेक पेशंट ज्यांना मणक्याच्या ऑपरेशनबद्दल मनात शंका आहेत त्यांना त्या प्रत्येक व्हिडिओमधून उत्तर मिळत असते आणि तो पेशंट हॅपी होतो. धन्यवाद.
धन्यवाद.